हा हिंदू राष्ट्र भारत हमारा है. यहाँ पे शरद पवार के विचार की नहीं चलेगी. हे विचार पंडित नथुरामजी गोडसे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचे आम्ही पाईक आहोत. आणि ज्या प्रकारे शरद पवार कुटुंबीय ह्या बँकेच्या मागे, म्हणजे तो कार्टर रोहित ज्या प्रकारे सभागृहामध्ये खोटं बोलत होतं, त्या रोहित्यानं हे विचार करायला पाहिजेत होतं, हे रोहित्या, तू माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठा नाहीस, हे लक्षात घेतलं पाहिजे. कंटेम्प्ट केला रोहित पवारनं, त्याचं कारण आहे माझी जी भाषा आहे ही कास्तकाराची भाषा आहे, गुराख्याची भाषा आहे. आणि रोहित, तुला जबाब पावलो पावली विचारतील कष्टकरी. सांगायचं तात्पर्य की व्यवस्थापकीय संचालक यांची नियुक्ती आज सभागृहामध्ये दोन तास चर्चा झाल्याच्या नंतर ही काही मराठा संघटना आणि रोहित पवार या लोकांनी चुकीच्या पद्धतीनं चर्चा घडवून आणून चुकीच्या असा फास निर्माण करण्यात आला. परंतु आज सर्वोच्च न्यायालयाचे दाखले, उच्च न्यायालयाचे दाखले, भारतीय संविधानाच्या सत्त्याण्णव्या घटना जी दुरुस्ती आहे ती दाखवण्यात आली आणि मेजॉरिटी ओपिनियननी व्यवस्थापकीय संचालक श्री सौरभ पाटील यांची निवड वैध आहे आणि हे सगळा रिपोर्ट आपण सहकार आयुक्ताला पाठवावा. त्यासोबतच आम्ही हे सगळे दस्तावेज सहकार आयुक्तांची दिशाभूल केलेले, सहकार आयुक्तांना कुणी कुणी फोन केले, कोणी कोणी जे डीडीआर काळे साहेब आहेत त्यांना फोन केले, याची चौकशी सहकार सन्माननीय मंत्री दिलीप वळसे पाटलांनी करावी, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंनी करावी, सन्माननीय गृहमंत्री देवेंद्रजींनी करावी, अशी मागणी सुद्धा आज आम्ही लावून धरलेली आहे. शरद पवारांची खेळी आहे. तुम्हाला सांगतो, ह्या देशातली ही पहिली बँक आहे. तसं असतं तर दोन गट वेगवेगळ्या विषयावर ठराव आणत होते, परंतु आज झालंय का? थोडं लक्ष घ्या, असा कोणताही गटबाजी झालेली नाही. रिझर्व्ह बँक गटबाजीला मान्यता देत नाही. आज उलट तुम्हाला सांगायला आनंद होईल, देशातली ही पहिली बँक ठरली. नरेंद्रभाई मोदी साधू संत आणि ज्या म्हणजे राम मंदिरासाठी मी आणि जयश्री पाटील महाराष्ट्रातून वकील होतो, अशा ज्या मंदिराचा म्हणजे राम जन्मभूमीचा पूजन आहे त्या दिवशी बावीस तारखेला देशातली पहिली कष्टकऱ्यांची स्टेट बँक आहे ज्याच्यामध्ये सुट्टी जाहीर केलेली आहे. हा हिंदू राष्ट्र आहे म्हणून. आणि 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 तेही सुद्धा जर संख्या जर म्हणजे दोन गटात असती तर तुम्हाला संख्या कळाली असती. शंभर टक्के एक मतानं ठराव झालेला आहे आणि डंके की चोट पे सांगतो.